नमस्कार सर्वांना. आज आम्ही गोवा राज्यातील बिचोलीम तालुक्यातील नानोडा या गावातील श्री चौरंगीनाथ महाराजांचं मंदिर हे सुंदर ऐतिहासिक ठिकाण पाहण्यासाठी आलो आहोत, जे की श्रद्धा आणि शांततेचं सुंदर संगम आहे. आम्हाला इथंच जाणवल शहराच्या गडबडीतून निघून येऊन शांततेच्या मध्यभागी आल्यासारखं. मंदिराची आंतरिक रचना तुम्हाला दाखवत असताना मी श्री चौरंगीनाथ महाराजांच्या जीवनावर आधारित एक सत्यकथा सांगणार आहे आणि त्यांना चौरंगीनाथ हे नाव कसे प्राप्त झाले याबद्दलही माहिती देणार आहे. मुख्य देवस्थान चौरंगीनाथ महाराज यांची मूर्ती आहे, जी अतिशय भक्तिभावाने लेपून ठेवलेली आहे. श्री चौरंगीनाथ महाराज हे नाथ संप्रदायातील एक सिद्धयोगी संत मानले जातात. नवनाथापैकी एक म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. त्यांची कथा भक्ती, तपश्चर्या आणि गुरुकृपेची अद्भुत गाथा आहे. लोककथानुसार चौरंगीनाथ महाराजांचा जन्म एका राजघराण्यात झाला. काही कथामध्ये त्यांचे बालनाव पूर्णमल किंवा पूर्णनाथ असे सांगितले जाते. लहानपणापासूनच त्यांच्या अध्यात्माची ओढ होती. चौरंगीनाथ हे नाव कसे पडले याबद्दल एक प्रसिद्ध आख्यायिका सांगितली जाते. चौरंगीनाथांशी निगडीत असलेल्या एका कथेत त्यांच्या दृष्ट सावत्र आईने केलेल्या खोट्या आरोपामुळे त्यांना आपले हातपाय कसे गमवावे लागले होते याचे वर्णन आढळते. या पौराणिक कथेनुसार चौरंगीनाथ हे एक राजपुत्र होते. राजाला दोन बायका होत्या. चौरंगीनाथांची सावत्र आई त्यांच्यावर आसक्त होती. चौरंगीनाथ महाराजांच्या सावत्र आईच्या मनात त्यांच्याविषयी अयोग्य आणि चुकीची भावना निर्माण झाली होती. म्हणूनच तिने त्यांना भेटण्यासाठी बोलविले. परंतु चौरंगीनाथांनी या अनुचित प्रेमाचा स्वीकार केला नाही. राणीचा घोर अपमान झाला व तिने क्रुद्ध होऊन या अपमानाचा बदला घेण्याचे ठरविले. तिने चौरंगीवर चारित्र्यहननाचा आरोप टाकला. या आरोपानंतर राजाने चौरंगीनाथांचे हात पाय तोडून त्यांना जंगलात फेकून दिले. त्या वेदनेतही त्यांनी देवावरची श्रद्धा सोडली नाही. मनोमन प्रार्थना करत राहिला. गुरुकृपेने आणि त्यांच्या तपश्चर्येने त्यांना पुन्हा पूर्णत्व लाभले, म्हणजेच महाराजांचे हात पाय त्यांना परत प्राप्त झाले. त्यामुळे त्यांना चौरंगीनाथ असे नाव मिळाले. म्हणून त्यांना चौरंगी असे सुद्धा नावाने संबोधले गेले. चौरंगी म्हणजे चार अंगाचा. नाथ संप्रदायात असे मानले जाते की गुरु गोरक्षनाथांनी त्यांना दीक्षा दिली आणि योग विद्या शिकवली.
गुरूंच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि सिद्धी प्राप्त केली, ज्याद्वारे ते आपल्या अवयवांना पुनरुज्जीवित करण्यास सक्षम झाले आणि सिद्धीच्या बळावर चमत्कारिकरित्या त्यांचे हातपाय पूर्ववत झाले. असे हे थोर नाथ योगी गिरनार पर्वत येथे 12 वर्ष घोर तप करून सिद्ध झाले. महाराजांच्या आयुष्यातील सर्वात मोठा संदेश म्हणजे गुरुशिवाय ज्ञान नाही आणि श्रद्धेशिवाय मोक्ष नाही. श्री चौरंगीनाथ महाराजांच्या जीवनकथेचा शेवट अत्यंत प्रेरणादायी आणि चमत्कारिक मानला जातो. या चमत्काराने संपूर्ण राज्य थक्क झाले. राजाला आपल्या चुकीची जाणीव झाली, म्हणजे त्यांच्या वडिलांना, आणि त्याने चौरंगीनाथ महाराजांची क्षमा मागितली. चौरंगी महाराजांनी मोठ्या मनाने सर्वांना माफ केले आणि लोकांना क्षमा, संयम आणि श्रद्धेचा संदेश दिला. त्यानंतर त्यांनी सांसारिक जीवनाचा त्याग करून अध्यात्माच्या मार्गावर स्वतःला अर्पण केले. ते नाथ संप्रदायातील एक महान संत म्हणून प्रसिद्ध झाले. हीच श्री चौरंगीनाथ महाराजांच्या जीवनकथेची प्रेरणादायी समाप्ती मानली जाते. चौरंगीनाथ मंदिराजवळ तसेच आणखी 3 पवित्र मंदिरे परिसरात वसलेली आहेत. पहिले मंदिर श्री भूमिका माताचे आहे. त्यांच्या वाढदिवसादिनी येथे असंख्य भक्त दर्शनासाठी येतात. त्या दिवशी देवीची सुशोभित पालखी काढली जाते. पालखी अत्यंत सुंदर सजवलेली असते आणि भक्त दिंडीच्या गजरात तिच्यासमोर नाचत भक्तिभाव व्यक्त करतात, जसं की तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. दुसरे मंदिर भगवान महादेवाचे आहे. महाशिवरात्रीच्या पावन दिवशी येथे मोठ्या संख्येने भक्त दर्शनासाठी येतात. तसेच प्रत्येक सोमवारीही अनेक भाविक महादेवांच्या आशीर्वादासाठी येथे भेट देतात. तिसरे मंदिर श्री दत्त मंदिर आहे. प्रत्येक गुरुवारी येथे अनेक भक्त दर्शन व आशीर्वाद घेण्यासाठी येतात. तसेच दर गुरुवारी मंदिराच्या अग्रशाळेत सर्व भाविकांना प्रसादाचे वितरण केले जाते. चौरंगीनाथ मंदिरात 24 तास अखंड पवित्र हवन प्रज्वलित असते. या हवनासमोर सतत मंत्रोच्चार आणि मंत्रजप सुरू असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भरलेला असतो. पवित्र हवनकुंडात समिधा अर्पण केल्यानंतर ओम चैतन्य चौरंगीनाथाय नमः या मंत्राचा जप सुरू होतो. भक्तांच्या मते चौरंगीनाथांच्या आशीर्वादाने रोग बरे होतात, संकटे दूर होतात, मनाला शांती मिळते. चौरंगीनाथ महाराजांची कथा आपल्याला शिकवते की जीवनात कितीही संकटे आली तरी श्रद्धा सोडू नये. गुरुचे मार्गदर्शन हेच खरे प्रकाश आहे.
चौरंगीनाथ मंदिर हे फक्त एक मंदिर नाही, तर हे एक आध्यात्मिक स्थान आहे, जिथे मन शांत होतं, आत्म्याला ऊर्जा मिळते आणि श्रद्धेची अनुभूती होते. जर तुम्हाला चिंतेपासून मुक्त व्हायचं असेल किंवा आध्यात्मिक अनुभव गवसला पाहिजे असं वाटतं, तर नानोडामधील चौरंगीनाथ महाराज मंदिराला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री चौरंगीनाथ महाराज की जय हे पाठवायला विसरू नका. धन्यवाद.